अशा टम्म फुगलेल्या पालकपुऱ्याची रेसिपी आपण आता बघूत. नमस्कार, आज मी बनवणार आहे पालकपुरी. त्यासाठी मी हा पाव किलो पालक घेतलेला आहे आणि छान धुवून असा कट करून त्याचे दांडे काढून घेतलेले आहेत. आता मी हे थोडासा वाफवून घेणार आहे. त्यासाठी मी हे टाकणार आहे थोडंसं, एकदम थोडंसं पाणी त्याच्यामध्ये आणि वाफवून घेणार आहे थोडा वेळ. आता हे पालक चांगला वाफलेला आहे. आता आपण हे थोडंसं थंड करून घेऊ त्याला. आता ही भाजी थंड झालेली आहे आणि आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. वाफवलेल्या भाजीमध्ये टाकायचे 1 चमचा जिरे, चवीनुसार थोडंसं मीठ, थोडासा ओवा असा क्रश करून टाकायचा, थोडीशी ही कट केलेली कोथिंबीर आहे आणि ह्या हिरव्या मिरच्या आहेत त्या 2-4 कट करून घेतलेल्या आहेत, 2-4 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि ही 1 इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत बारीक बारीक. हे सगळं एकत्र करून याला मिक्सरमधून फिरून घ्यायचं. आता हे पीठ मळून घेण्यासाठी मी ही 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेले आहे, 1 चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता हे जे आपण मिश्रण फिरून घेतलेलं होतं ते आता ह्या पिठामध्ये टाकायचं आणि थोडंसं एकदम अर्धी पळी तेल घ्यायचं, कारण मग पुऱ्या तेल धरत नाही तेल टाकल्यामुळं. आणि याला मिक्स करून घ्यायचं. जर थोडंसं हे कमी पडलं तर याला थोडंसं पाणी टाकायचं. आता हे आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि हे एक जसं आपल्या नॉर्मल पुऱ्या असतात तशाच आपण हे घट्ट थोडंसं तिंबलेलं आहे. आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करून पुऱ्या लाटून घेणार आहोत. जेवढ्या आकाराच्या तुम्हाला पाहिजे तशा तुम्ही लाटून घेऊ शकता, जाड पातळ. थोड्या जाड ठेवल्यानंतर फुगतात थोड्या. आता ह्या गोळ्या बनवून घेतलेल्याला मी थोडंसं पीठ लावलेलं आहे आणि पिठामध्ये लाटून तुम्ही तेल लावून पण लाटू शकता. अशा छोट्या छोट्या लाटून घ्यायच्या. आता मी हे पुऱ्या लाटेपर्यंत तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल गरम झालेलं आहे आणि याच्यामध्ये पुरी सोडलेली आहे. असं ही आता पुरी टाकल्यानंतर चांगली तळून घ्यायची अशी फुलेपर्यंत. आता ही चांगली अशी टम्म फुगलेली आहे पुरी, अशा चांगल्या खरपूस होईपर्यंत तळून घ्यायच्या. आता ही पालक पुरी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.